समालोचन करताना 500चं पारितोषिक आलं, आपलं मनापासून धन्यवाद. आणि शंभूचे सुट्टी मेकर यांना देखील या ठिकाणी 500चं बक्षीस आहे. ते सुट्टी मेकर आपलं बक्षीस मालकाकडून घ्यायचं आहे.
गट क्रमांक 49चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या गणेश ड्रायव्हर आदरकेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा हात पळाला. विजय मेडिकल पुसेगाव, संजय ड्रायव्हर वाळूंज, मामाबाची जुगलबंदी शिवतर पवारवाली चिलेवाडीकरांचा घरचा असा हात पळाला. नंद्या आणि चंद्या सुंदर गाडी सेमीला पात्र.
मगाशी 48चा जो निकाल या ठिकाणी पेंडिंग निकाल सांगितला होता, जो 2ला निकाल दिला होता, तो निकाल या ठिकाणी.